राजाधिराज सद्गुरुनाथ गुरुलिंग
महाराज.
राजाधिराज सद्गुरुनाथ गिरमलेश्वर
महाराज.
राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू
राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कोवळे
राजाधिराज सद्गुरुनाथ रामचंद्र पाटील महाराज श्री गुरुदेव दत्त.
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदन. आपुलिया आसे लागता गण. आज या ठिकाणी जमलेले सर्व संत सज्जन, भाविक भक्त आणि या जत परिसरातील सर्व मान्यवर, आज तुम्ही आम्ही या ठिकाणी कशा करता जमलो?
जे काही अनादी कालापासून चालत आले बरं का, जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे, हे कोणाला चुकवता येत नाही. आणि ह्या फेऱ्यातून जर चुकायचं असेल, पुनरपि जन्मम पुनरपि मरणम जनने जठरे शयनम, ते जर चुकवून घ्यायचं असेल ह्या फेऱ्यातनं तर संतांची संगत करावी लागते. म्हणून तुमच्या आमच्यात असणारे शिवाजी विठोबा खोत, गाव लकडेवाडी, जे काही अगदी प्रतिकूल परिस्थितीतून शाळा शिकली, प्राध्यापक झाले, प्राचार्य झाले आणि त्यांच्या पोटी असणारी दोन मुलं धनंजय खोत आणि शशिकांत खोत, एक डॉक्टर MD, सून MD, Shashikant Khot हे कृषी अधिकारी, जे काही घडवलं. अनेक मुलं कॉलेजमध्ये असताना कोणी त्यांच्या हाताखाली जे शिकले ते डॉक्टर झाले, कोण वकील झाला असेल, कोण इंजिनियर झाला असेल, कोण कलेक्टर झाला असेल, कोण काय झालं असेल. जे काही शिक्षणाची ज्ञानगंगा म्हणतात त्यांनी अखंड इतक्या निश्चळपणानं पार पाडली, अगदी निश्चळपणानं, त्यात स्वार्थ कुठलाच ठेवला नाही. माणूस ज्या वेळेला स्वार्थी बनतो बघा, प्रत्येक गोष्टीत बरं का, संसारिक असू द्या, राजकारणिक असू द्या, परमार्थिक असू द्या, स्वार्थ ठेवला की तिथं बुडला बघा. म्हणून कुठलीही सेवा निस्वार्थ असावी, कीर्तन सेवा असू द्या निस्वार्थ असावी, प्रपंच निस्वार्थ असावा, राजकारण निस्वार्थ असावं. स्वार्थ ठेवला की तिथं बुडलं. म्हणून संत महात्मे सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. आपलं हित कशात आहे हे तुम्ही आम्ही जाणून घेतलं पाहिजे. काय संसाराच्या ठिकाणी हित आहे? भरपूर पैसा कमवला, गाडी, बंगला, 10 कोट रुपये, 20 कोट आणि काही 100 कोट त्याच्या ठिकाणी हित आहे. म्हणून उपजाते नासे नासले पुनरपि दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका. जे जन्माला आले ते मरणार आहे. चिंता तुम्ही आम्ही काय करणार आहे? कोण अमर राहिले काय? जे जन्माला आले ते मरणार आहे, मरण अटळ आहे, कोणीही चुकू शकत नाही. फक्त कोणाचं जरा लवकर येत असेल, कोणाचं उशीर येत असेल, कोणाची जरा आपदा होत असेल, एवढाच फरक आहे. हे नासले पुनरपि दिशे म्हणजे जे मरणार आहे ते परत परत जन्म घेणार आहे. आत्मा हा अमर आहे, आत्म्याला मरण नाही. हा देह नाशिवंत, हे नाशिवंत देह आहे, हे जाणार आहे.
बघा, मूल लहान असतं किती गोंडस दिसतंय, परत जरा थोडं मोठं होतं, परत त्याच्यापेक्षा जरा मोठं होतं, पुन्हा वयाला आलं की तुम्ही आम्ही म्हणतो याचं लग्न करूया, पुन्हा म्हातारा होतो, केस फेसायला लागली, आता गडी डाएट करायला लागले, माझ्यासाठी बरं काय नॅचरल काय करू शकत नाही. म्हणून आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची, कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. आपल्या पोटाला येणारी मुलं सुद्धा सात्विक जन्माला घालायला पुण्य लागतं. मुलं सुद्धा सात्विक जन्माला नाही तर अनेक आई वडील आहेत, आपण पेपरातनं वाचतो, या प्रसार माध्यमातनं मोबाईलमधनं बघतो, मुलगा अमेरिकेत आहे, बाप मेला, आवरून घ्या म्हणतो. काय ठेवलं काय मला सांगा, काय उपकार काय ठेवलं मला सांग. म्हणून संत महात्मे सांगतात, गोविंदाचे गुण गोविंद पांडुरंगे
मन
म्हणून खोत सरांचे व्यक्तिमत्व इतकं आदर्श होतं. फिजिक्स विषयामध्ये कुणाची टाप चालू दिली नाही कॉलेजमध्ये, इतकं हुशार व्यक्तिमत्व, अगदी शांत बुद्धी, सर्वांच्या ठिकाणी मनमिळावपणा, ते कार्यक्रम असू द्या, परीक्षा काही असू द्या, इतकं म्हणजे शांत बुद्धीने चालणारे. म्हणजे माणसं गेल्यावर माणसाला माणसाची किंमत कळते बरं का, असंच तर काही कळत नाही. म्हणून ह्या देहामध्ये प्राण असेपर्यंत कुठल्याही गोष्टीचं भान असावं माणसाला. परमार्थ करा, परपंच करा, राजकारण करा, या गोष्टीचं भान असावं. जर इंद्रिय जर आपले काम, इंद्रिय जर कार्य करायचं थांबलं तर कुठलंच सापडत नाही. शिक्षण वयात, परमार्थ वयात, राजकारण वयात, शेती असू द्या, सगळं वयात. वय जर संपलं तर कुठलंच सापडत नाही. म्हणून संत महात्मे सांगतात, कोई नाही आपला, समज मन कोई नाही आपला.